तिघात एक.
एक.
थांबा ना, मी करू लागते. हां, चौघात एक.
तिघात एक.
कोणीच नाही.
चौघात एक. आराध्या
नाही,
ए नाही, कोणीच नाही.
नाही नाही, कसं काय? हा.
अरे.
हा.
चौघात एक. <laughs> चौघात एक. आराध नाही. चौघात एक. आराध्या माऊली.
मी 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 उतरली.
आता तिघात.
आता तिघ तिघ तिघ.
तिघात एक. तिघात एक.
कॉपी is my friend. जे माझ्यासारखं टाकलं तू माझ्यासारखं टाकलं, बहीण काळ टाकलं तुझ्या ना तर तू हात.
लागला ना.
Copy is my dinner.
तुझ्या.
कस काय?
आपण हे दोघं डेनर म्हणले डेनर.
ए आराध्या उतरली की.
हा डेनर.
डेनर डेनर बोल.
आता राज्य कोणाच्या?
आराध्या.
आराध्या.
आराध्या, तुझ्यावर राज्य आलंय. तू 1 to 10 म्हणायचं, हे दोघं लपणार. पल्लू सॉरी. चला, हे दोघं लपतील आता.
बदललं त्यांनी.
हा, तू लपा, तू नाही लपायचं, तुझ्यावर राज्य आलंय.
तू 1 2
तू तू वन टू बोल.
हा, तुम्ही दोघं लपा.
म्हणायचं, 1 2.
शोक. मला मोबाईल आम्ही व्हिडिओ.
हा म्हण.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 15, 19, 7, 8.
अयो पडली. आता शोध. अयो कुठे आहेत? हळूच हळूच धप्पा देते ना तुला, हळूच.
पण नाही.
आवड झाली.
परत राज्यात आराध्याच्यावर.
परत राज्या त्याच्या.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 15, 19, 7, 8, 9, 15.
कुणाचं पाय दिसतेत र? कुणाचं पाय दिसतेत? उई, बघाले. भैया म्हण भैया.
इटाप.
Yes, good.
इटाप. इटाप.
इस्टाप केलंय. आता राज्य घे माऊली.
कस काय?
धप्पा दिला की.
चल राज्य घ्यायला, धप्पा नाही होऊन द्यायचा.
चल घे राज्य.
शोधायचं.
1, 2, 5, 7, 8, 9, 15, 19, 7, 8.
हेच लपा की.
आरववर राज्य आलं आता, आरववर राज्य आलं.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10. आलो आलो काय आलो, खरंच आलो आ. मी आलो.
माऊली सापडला? अयो पल्लू पल्लू
पल्लू पल्लू
धप्पा दे, धप्पा दे, धप्पा दे.
आता माझ्याकडे, आता माझ्याकडे. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
लपून बसली आराध्या इथं लपून. धप्पा द्यायचा, धप्पा.
हॅलो.
तुझ्यावर राज्य आहे ना?
आलो का?
आरव.
आलं का? आलं काय? मी आले.
काय बस.
मी घेतलंय ना आता.
नाही नाही, तू पहिली सापडली, सापडायचंच नसतं.
नाही का?
5, 7, 8, 9, 15, 19,
आराध्या, तुझ्यावर सारखं राज्य येतंय, जा चांगलं खेळायचं. चल लवकर, चला शोधा. ए इस्टॉप केलंय, इस्टॉप केलंय, इस्टॉप केलंय.
आता बाहेर शोधा, बाहेर.
इस्टॉप केलंय तिने, इस्टॉप केलंय.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
तिथे नको घेऊ, थांब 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 थांब.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
you पोरगी चिमली आहे. घरात जा. थांब ए, थांब.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. आलं.
चोर लपलाय, चोर लपलाय. अरे अरे आजीने त्याला ही केलं.
नाही पल्लवी.
पल्लवी, अरे पल्लवी.
चला परत.
पल्लूवर आहे, पल्लू.